कागल शहरातील एका बड्या व्यापाऱ्याच्या धान्याच्या गोदामावर छापा टाकण्यात आला. सरकारी धान्य दुकानातील हे धान्य असल्याच्या संशयावरून दहा टन दोनशे पंचेचाळीस किलो तांदूळ आणि एक टन चारशे अठ्ठ्याहत्तर किलो गहू जप्त करण्यात आलाय. जिल्हा पोलिसांचं विशेष पथक आणि पुरवठा विभागानं मंगळवारी सायंकाळी कागल इथं ही कारवाई केली. या कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाला कागल इथं एक बडा व्यापारी रेशनच्या धान्याचा काळा बाजार करत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे कागल तालुका पुरवठा विभागाच्या सहकार्यानं जिल्हा पोलिसांच्या विशेष पथकानं कागलच्या कदम मळ्यातील एका धान्य गोदामावर छापा टाकला. शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजता पोलीस आणि पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी गोदामातील धान्याची तपासणी करण्यास सुरुवात केली. यावेळी गोदामात दहा टन दोनशे पंचेचाळीस किलो तांदूळ आणि एक टन चारशे अठ्ठ्याहत्तर किलो गहू संशयावरून जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या धान्याचे नमुने घेऊन ते तपासणीसाठी पाठवण्याच्या सूचना पोलिसांनी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या. लवकरच हे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात येणार असून याबाबतचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच हे धान्य कुठून आलं याचा शोध लागणार आहे.